शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी संदीप जाधव पाटील माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतोय. देशी वांग्याची लागवड याच्या आधीचा पण आपण एक माझी यशोगाथा बघितली होती की तुम्ही माळी बंधू जे आहेत त्यांची, तर त्याच सेम तशाच पद्धतीची एक आजची यशोगाथा. गाव आहे पाटकुल, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर इथले भोसले बंधू म्हणून आहेत, दोघं भाऊ आहेत आणि ते कायमस्वरूपी देशी वांग्याची लागवड करत असतात. आजचा याच कॅरेटचा रेट साधारणतः नऊशे रुपयेपर्यंत आहे. हायेस्ट माळी बंधूंनी गेल्या वर्षी साधारणपणे अठराशे ते दोन हजार रुपयेपर्यंत रेट गेलता. यावर्षी लॉकडाऊन आहे, म्हणजे एक प्रतिकूल परिस्थिती आहे, त्यामध्ये आता पुढे येणारा अधिक महिना, श्रावण महिना, यामध्ये जवळजवळ दोन हजार रुपयापर्यंत दर जाईल अशी म्हणजे शक्यता आहे. आणि त्याच पद्धतीत आजच्या या यशोगाथेमध्ये भोसले बंधूंचं काय प्रयत्न आहेत, कशा पद्धतीनं व्यवस्थापन केलेलं आहे याची चर्चा आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहे. तर अजूनपर्यंत तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा आणि येणाऱ्या पुढच्या नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर पण क्लिक करा. शेतकरी मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुका आणि गाव आहे पाटकुल. तर येथील भोस भोसले बंधू म्हणून आहेत. भोसले दोघंजण भाऊ आहेत, सचिन आणि संजय. तर हे जवळजवळ सात आठ एक सात ते आठ वर्षापासून देशी वांग्याची लागवड कायमस्वरूपी तत्वावर करतात आहे आणि त्यांची म्हणजे कशा पद्धतीनं काय व्यवस्थापन करतात आहे हे सगळे आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहे. तर थोरले बंधू आहेत संजय, तर तुमचे जरा पूर्ण नाव आणि पत्ता बित्ता जरा थोडं शेतकऱ्यांना सांगा मोठ्यावर.
संजय बबन भोसले, राहणार पाटकुल, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
बर, राहणार. तर आता मला एक सांगा, तुमच्याकडे सगळं एकूण क्षेत्र किती आहे सगळं तुमचं?
आमच्याकडे क्षेत्र आहे पावणे पाच एकर.
बर, त्यात काय काय आहे?
हां, त्यात दो दीड एकर केळी आणि एक एकर वांगी आणि तीन एकरच्या आसपास ऊस आहे.
बर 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 बर. तर आता ह्या वांग्याची लागवड आपण कधी केली आणि साधारण एक अंदाजे ह्या राना ह्या क्षेत्रात आधी काय होतं ही थोडी, आणि रान कसं तयार केलं थोडं सांगायचं म्हणजे.
हे आता आधी पहिल्यांदा मका होती.
बर
मका काढल्यानंतर दोनदा ट्रॅक्टरनं पंजी मारली, रोटरनं रोटरलं आणि लॅटर हातरून सात फुटावर लॅटर हातरून लागलं.
बर हम्म बर. आता इथे शेणखताचा वापर किती केलेला आहे आपण हे पूर्ण क्षेत्राला?
शेणखात साधारणतः दोन डम्पिंग आटले.
बर, आणि भेसळ डोस?
बेसोल डोस एक दोन पोती,
हा, म्हणजे एक एक डोस झालेला आहे भेसळ डोस, एक भेसळ डोस.
एक डोस झाला.
आणि आळवणी तुम्ही किती दिवसातून सोडताय?
आळवणी एकवीस दिवसाला वीस दिवसाला सोडतो.
सोडताय म्हणजे आता माझ्या मते आता सुरुवातच झाली आहे.
आत्ता सुरुवात झाली.
आतापर्यंत आपण किती कॅरेट दिलेलं आहे माल काय?
आत्ता कॅरेट एक दीडशे आसपास कॅरेट दिली.
बरोबर आहे. तर देशी व्हरायटीचं ह्याच्या आधीचं आपलं म्हणजे शेजारीच आहे ते माळी बंधू, तर त्याच हे अनुषंगाने सेम पद्धतीत व्यवस्थापन आहे इथं पण. आणि दुसरी एक सगळ्यात महत्वाचा विषय की विक्री कशी करताय तुम्ही, म्हणजे ही विक्रीचं काय?
आता कसं झालंय, लॉकडाऊनमुळं मार्केटला बी जातो आणि इथं व्यापारी येऊन घेऊन जातात.
हम्म बर. आता गेल्या वर्षी तर हायेस्ट मग दीड हजार अठराशे रुपयापर्यंत कॅरेट केलं गेलता.
चौदाशे अठराशे दोन हजाराच्या आसपास गेले.
आता अजून सुरुवात झाली आता आणि येणार आहे पुढं श्रावण महिना, तर श्रावण महिन्यात तुमचा एक अंदाज काय बाबा की काय रेट राहतो?
श्रावण महिना पंधराशे चौदाशे रुपये किंवा सोळाशे रुपये औंधा. मी लॉकडाऊनमुळं थोडंफार हे होईल.
बर, आता हे अंतर किती आपलं पूर्ण?
हे पट्टीचं
नाही नाही पूर्ण म्हणजे दोन ह्याच्यातलं रोपातलं किती आणि वळीतलं किती?
सात सात तीन सात
सात बाय तीन वर. आणि रोपांची अंदाजी संख्या किती बसली असेल?
दोन हजार आसपास रोप आहे.
एक दोन हजार दोन हजाराच्या आसपासची रोप आहेत.
दोन हजार.
सात बाय तीन वर लागवड केलेली आहे. भेसळ डोस तर सांगितलं एक झालेला आहे. दर मग एक वीस पंचवीस दिवसात एक आळवणी. हा, सगळ्यात महत्वाचं किडीमध्ये किडीसाठी आता फवारे जी घेता तुम्ही, तर ही किती दिवसाला तुम्हाला आता फवारा घेताय तुम्ही?
आम्ही पाच दिवसाला घेतो, पाच दिवसाला सहा दिवसाला किडीचं फवारा घेतो.
फवारा घेता, पण पाच ते सहा दिवसाला किडीचा फवारा घेता. पण काय जर आता ही सुरुवात म्हणजे पावसाळ्याची सुरुवात झालेली आहे, या पावसाळ्यामध्ये कीड नियंत्रणात आणणं ही लय मोठी अवघड गोष्ट आहे, म्हणजे एवढं सोपं नाही.
नाही हो, कंट्रोल व्हायचं म्हणजे जरा हीच व्हायला जरा ताप द्यायला लागले.
हा हा मग ह्यात कसं असतंय, जवळजवळ ज्यावेळेस ढगाळ वातावरण असतं त्यावेळेस किडीचा प्रादुर्भाव ही सगळ्यात जास्त अटॅक असतो. उन्हाळ्यामध्ये किंवा थंडीमध्ये एवढा वांग्यावर तुम्हाला अटॅक जाणवत नाही जेवढा पावसाळ्यामध्ये असतो. आणि खरी कसरत किंवा खरी ज खरं खरं जी स्किल आहे ती हितच आहे की वांगी किडू द्यायची नाहीत. आणि जर किडले तर म्हणजे असं जवळ निम्म्याला निम्मे सुद्धा नाही कंट्रोल जर झाली तर निम्म्याला निम्मे म्हणजे दहा दहा कॅरेट मागं पाच कॅरेट किडीची निघू शकतात.
नाही मिळालं नाही टाकू.
पण आता इथं सध्या तर अजून असं काही परिस्थिती दिसत नाही, कुठंतरी थोडं एक दोन तीन किलो कुठंतरी किडलेलं असं वांग निघतंय. आता एक अंदाजे आपल्याला सांगायचं आहे, अंदाजे बाबा ही सगळं टोटल वांगे निघेपर्यंत एक अंदाजे तुम्हाला खर्च किती येतोय ते सांगायचं.
साधारणतः सव्वा लाख रुपये, सव्वा लाख रुपये
एक सव्वा लाख रुपये खर्च. मग आता ह्याच्यामध्ये सव्वा लाख रुपयेच जरी आपण पकडलं आणि एक साधारणपणे टोटल वांग जोपर्यंत चालतंय म्हणजे एक सहा महिन्यापर्यंत तरी चांगलं चालत असेल, चार साडेचार पाच जर सांभाळलं चांगलं, हां पाच महिने, तर पाच महिन्यामध्ये एक अंदाजे उत्पन्न सांगायचं म्हणजे आपल्याला काय कोण नेणार नाही आपलं उत्पन्न येऊन, पण शेतकऱ्यांना माहिती व्हावं बाबा.
चालते. सहा महिने, सा साडेचार पाच महिने चालते, पाच महिने
किंवा मी आता जसं माळी बंधूंचं आपण गेल्यावर सांगितलं की पाच लाख रुपयेपर्यंत चांगलं उत्पन्न झालं, मग पण त्यावेळेस दर दराचे पण ती असते. पण शेतकऱ्यांना मला महत्त्वाचं सांगायचं आहे, इतर व्हरायटीपेक्षा ही व्हरायटीला दर म्हणजे हमखासच आहे, म्हणजे काही कमी येत नाही.
हमखास.
साधं म्हणजे सांगायचं कसं, म्हणजे श्रावण महिन्यामध्ये चिकनपेक्षा ह्याचा दर जास्त असतो, चिकन आणि मटनपेक्षा सुद्धा ह्याचा दर मागणी जास्त असते असा विषय.
जास्त मागणी जास्त असते,
आणि देशी व्हरायटी आहे त्यामुळं चवीला त्यात तोडच नाही.
तोडच नाही, एक नंबर.
त्यामुळं आत्ता सुद्धा आता आम्ही आलतो तर प्लॉटवर इथं व्यापाऱ्यांचे स्वतःहून फोन, मला देता का मला देता का असं सुरू असतंय, म्हणजे एवढी मागणी चांगल्या पद्धतीने आहे. तर एक सव्वा लाख रुपयेपर्यंत सगळा खर्च जातोय, बरोबर.
हम्म.
आता हे सगळं व्यवस्थापन करत असताना ह्यांचे दुसरे भाऊ आहेत सचिन, तर तुम्ही मला एक सांगा आता ह्याची लागवड कशी करतात, म्हणजे ऍक्च्युली ह्याचं तुम्ही बी परत ती रोपं तयार करून ही सगळ्या प्रोसेसमध्ये काय काय करावं लागतं ह्याला?
आम्ही काय करतो, बी आणलंय, बी आणल्यावर नर्सरीत टाकायचं.
हम्म हम्म बर
नर्सरीत टाकल्यानंतर ती काय ब- लावायला आलं आपण तिथनं आणायचं आणि
हा म्हणजे तुम्हाला बी लावून आपलं बी टाकून रोप तयार करूनच तुम्हाला लागवड करावं लागते,
हां
हां, ते लागवड करायचं, बरोबर आहे.
बरोबर आहे बरोबर आहे.
हां,
तर ही एक म्हणजे साधी आणि सोपी पद्धत आहे की सुरुवातीला आपण बी हे नर्सरीत रोपं करूनच त्यानंतर तुम्ही इथं त्याचं तयार करूनच हे करावं लागतंय.
तयार करूनच आम्ही आणतो.
हम्म.
बरं, आता ह्या सगळ्या गोष्टीमध्ये साधारणपणे आता म्हणजे ह्याला एक तुम्हाला उत लेबरचा खर्च किंवा जे काय आहे ती आता किती येतोय किंवा अंदाजे सांगू शकता का? म्हणजे का सगळं तुम्ही कुटुंबच तुमचं?
नाही, कुटुंब आमच्या आम्ही घरी आबदतो.
कुटुंब आहे आमचं, घरच्या
बर,
हां, घरच्या घरी
घरी.
टोटल म्हणजे एकही लेबर लावत नाही.
टोटल एकही लेबर नाही.
नाही नाही, हे समजा आपलं आहे समजा हे भारत.
मग आत्ता व्हिडिओमध्ये बघितलं की पूर्ण कुटुंब म्हणजे दोघं भाऊ आहेत, त्यांचे सगळे छोटे मुलं, वडील, ते म्हणजे
भाऊ तिघ जण आहे बापू, मुलं तिघ जण आहे ती.
आम्ही तिघे जण आहे.
एक टेलर काम करतोय गावात
हा
एक टेलर गावात टेलर
असतो ती ना.
बर बर बर
टेलर काम
हा ती कसं.
हा बरं, असं आहे का?
मनोज भोसले, मनोज बबन भोसले.
हा
तर म्हणजे सगळं कुटुंब इथं ह्या वांग्याच्या फडामध्ये झटतंय आणि त्याच्यानंतर मग एवढ्या चांगल्या पद्धतीनं उत्पन्न किंवा एक कुटुंबाला हातभार लावायचा म्हणून सगळेजण इथं येऊन मदत करतात आहे. तर अशा पद्धतीत माझ्यामध्ये झिरो लेबरचा खर्च आला, म्हणजे रोपं बी तुम्हीच लावताय,
आम्ही
रोप हे
रोप बी आम्ही रोप
सगळंच.
सगळं आम्ही लागलं.
तोडायचं तुम्हीच, बाकीचं काही काही नाही,
काय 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 हां
काय.
बाहेरचं कुठलं लेबर येत नाही ह्याच्यात, असं आहे.
कोण नाही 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 नाही.
तर हे होते भोसले बंधू आणि ह्यांची पूर्ण वांग्याची यशोगाथा तुम्ही आज बघितली. तर आणखीन ह्याच्यासारख्याच नवीन यशोगाथा पाहण्यासाठी तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करू शकता आणि नवीन यशोगाथा पाहण्यासाठी बेल आयकॉनवर पण क्लिक करा. येणाऱ्या नोटिफिकेशन तुम्हाला सहजासहजी मिळतील. धन्यवाद.